नमस्कार, आज आपण संकष्टी चतुर्थीची कथा ऐकणार आहोत. एका गावात एक गरीब ब्राह्मणांचा मुलगा राहत होता. त्याचं नाव राघव होतं. तो नेहमी गरीब असतानाही परमेश्वरावर श्रद्धा ठेवून प्रामाणिकपणे आपले जीवन जगत होता. त्याला कधीही कितीही कष्ट क पडले तरी त्याच्या चेहऱ्यावर कधी तक्रार नव्हती. त्याच्या मनात एकच विचार होता की गणेश बाबांनी मदत केली तरी मी त्यांचा भक्त राहील. एकदा राघवने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत घेण्याचा निश्चय केला. त्याला माहीत होतं की संकष्टी चतुर्थीच्या व्रतामुळे गणेशजीच्या कृपेने त्याच्या जीवनातील अडचणी दूर होऊ शकतात. तो सकाळी उठून शुद्ध होऊन उपवास राह उपवाशी राहिला आणि गणेशजींची विधिवत पूजा केली. त्याच्या मनात एकच इच्छा होती, हे गणेश देवा, माझ्या घराची परिस्थितीला सुधारण्यासाठी माझ्या कष्टांना शक्ती दे. पूजा पूर्ण केल्यावर संकष्टी चतुर्थीच्या व्रताची फलश्रुती म्हणून गणेशजींनी राघवला दर्शन दिले आणि त्याला आपला आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी एका व्यापाऱ्याने राघवला मदतीचा हात दिला. त्याने राघवला काही शेतजमीन देऊन तिथे काम करण्यासाठी सांगितले. त्याचवेळी राघवच्या जीवनातील कष्ट कमी होऊ लागले आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त झाली. राघव नेहमीच्याच पद्धतीने देवाच्या कृपेचे आभार मानून त्याच्या भक्तीमध्ये मग्न झाला. त्याला कधीही सुखाची कमी भासली नाही. संकष्टी चतुर्थीच्या व्रतामुळे त्याला जीवनात आलेली बदलती परिस्थिती सर्वांनी ऐकली आणि त्यावरून सर्वांनाही शिकायला मिळालं की श्रद्धा, भक्ती आणि व्रत यांमुळे जीवनातील कष्ट दूर होतात आणि सन्मान मिळतो. याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीची अजून एक दुसरी कथा आपण ऐकणार आहोत. पुरातन काळी कृतवीर्य नावाचा एक राजा होऊन गेला. त्याच्या राणीचे नाव सुगंधा देवी होते. त्याच्या राज्यात खूप समृद्धी होती. राजाकडे सर्व प्रकारचे वैभव होते, पण त्याच्या पोटी संतान नव्हते. राजाने खूप दानधर्म केला, पण तरीही संतानाची प्राप्ती त्यांना झाली नाही. त्यामुळे राजा राणी खूप उदास झाले. ते तीर्थयात्रा करू लागले. एके दिवशी राजाच्या स्वप्नात त्याचे वडील आले आणि त्यांनी राजाला सांगितले की गणेशाची आराधना कर. त्यांनी सांगितले की गणेशाचे संकष्टी चतुर्थीचे व्रत करा, असे वडिलांनी त्याला मार्गदर्शन केले. राजाने सकाळी उठून तो दृष्टांत आपल्या राणीला सांगितला. राणीलाही अतिशय आनंद झाला. राजा राणीने जाणकाराकडून व्रताची सर्व माहिती विचारली.
जाणकाराने सांगितले की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते, तिला संकष्टी म्हणतात. व्रत करणाऱ्याने या दिवशी ब्राह्मण मुहूर्तावर उठावे, तिळाचे उटणे लावून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, दिवसभर श्री गणेशाचे नामस्मरण करावे, दूध व फळे खाऊन राहावे. रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा करावी. चौरंगावर अथवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी. त्या मूर्तीवर अभिषेक करावा. अभिषेकाच्या वेळी गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. दुधाचाही मूर्तीला अभिषेक करावा. लाल गंध लावावे. तांबडी फुले गणपतीला अर्पण करावीत. एकवीस दुर्वांची जुडी व शमीपत्रे व्हावीत. धूप व दीप लावून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आरती, मंत्रपुष्पांजली करावी. त्यानंतर मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करायची, चंद्राची ओवाळणी करायची, मग चौरंग पाटावरील पूजा विसर्जित करायची, भोजन प्रसाद ग्रहण करायचा. हे संकष्टी चतुर्थीचे व्रत चार, सात, अकरा किंवा एकवीस वेळा करायचे. राजा राणीने या व्रताची शास्त्रशुद्ध माहिती समजून घेतली आणि भावयुक्त अंतःकरणाने हे व्रत पूर्ण केले. त्यामुळे श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने त्यांना पुत्र प्राप्ती झाली. त्या पुत्राचे नाव राजा राणीने कार्तवीर्य असे ठेवले. हा मुलगा पुढे जाऊन महान गणेश भक्त झाला. अशा प्रकारे पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांनी हे व्रत केले व आपले कार्य सफल केले. तसेच आपलेही सर्वांचे कार्य सफल होवो. संकष्टी चतुर्थीचे व्रत भक्ताच्या जीवनातील अडचणी दूर करतात आणि गणेशजींची कृपा त्यांना सुख, समृद्धी आणि आशीर्वाद देतात. संकष्टी चतुर्थी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची व्रते व्रत आहेत, जी खास करून गणेश भक्तांनी पाळली जाते. या दिवशी भगवान गणेशाची पूजा केली जाते आणि संकष्टी चतुर्थीच्या व्रतामुळे भक्तांचे सर्व कष्ट दूर होतात. तसेच भक्तांना सुख, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होण्याची आशा असते. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच पौराणिक कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.